गेल्या कित्येक दिवसांपासून देशभरात चर्चा असलेल्या एक देश एक निवडणूक म्हणजेच One Nation One Election धोरणाबाबत केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. One Nation One Election म्हणजे एक देश एक निवडणुकीला मोदी मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. अशातच केंद्रीय मंत्रिमंडळाने One Nation One Election या विषयावर स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीच्या शिफारशी देखील स्वीकारल्या होत्या. मात्र त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 12 डिसेंबरला झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला मंजुरी देण्यात आली आहे. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने One Nation One Election मंजुरी दिल्यामुळे या संदर्भातील विधेयक लवकरच संसदेत मांडण्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक येण्याची शक्यता दाट आहे. मात्र आता सर्वात आधी या संदर्भात संसदीय समितीची स्थापना करण्यात येईल. त्या समितीसमोर सर्व पक्ष आपली भूमिका मांडतील आणि त्यानंतर संसदेत हे विधेयक संमत केले जाईल. तसेच लोकसभा आणि राज्यसभेत एनडीएचे बहुमत आहे, त्यामुळे एनडीएमधील सर्व पक्षांनी पाठिंबा दिल्यास हे विधेयक संमत होण्याची शक्यता आहे. मात्र या सर्व घडामोडीनंतर राष्ट्रपती त्यावर सही करतील, तसेच त्यानंतर त्याचे कायद्यात रूपांतर होईल. तर आता आपण जाणून घेऊयात One Nation One Election म्हणजे नेमकं काय. तर भारत हा खंडप्राय देश असून आपल्या देशात सतत कोणत्या ना कोणत्या ठिकाणी निवडणुका सुरू असतात. त्यामुळे निवडणूक आयोग आणि त्या ठिकाणच्या प्रशासनावर कायमच दबाव असतो. सततच्या निवडणुकांमुळे अनेकदा काही महत्त्वाची धोरणं अवलंबणं अडचणीचं ठरतं, तसेच निवडणुकीसाठी मोठा खर्चही होतो. मग अशा वेळी One Nation One Election म्हणजेच एक देश एक निवडणूक ही प्रक्रिया राबवल्यास त्याचा फायदा होऊ शकतो. सातत्याने निवडणुकीमुळे प्रशासनावर येणारा ताणही कमी होऊ शकतो आणि विकासाच्या प्रक्रियेमध्ये येणारे अडथळे काही प्रमाणात का असेना दूर होतील असा एक मतप्रवाह आहे. तसेच एक देश एक निवडणूक म्हणजे सर्व देशात एकाच वेळी निवडणुका घेणे, म्हणजे एकाच वेळी लोकसभेसोबत सर्वच राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका एकत्रित घेणे, म्हणजे निवडणुकीमुळे होणाऱ्या खर्चात मोठी बचत होते. एक देश एक निवडणूक धोरणाची अंमलबजावणी झाल्यास देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतील. मात्र आता सर्वांना प्रश्न पडला असेल की येत्या काही दिवसांमध्ये maharashtraची विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे, त्यामुळे एक देश एक निवडणूक धोरणाचा या निवडणुकीवर काही परिणाम होणार का हे पाहावं लागेल. तसेच एक देश एक निवडणूक धोरणाला काँग्रेससह india आघाडीचा विरोध आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप एक देश एक निवडणूक धोरणासाठी आग्रही आहेत. या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास दर काही महिन्यांनी वेगवेगळ्या राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुका, त्यासाठी लागणारी निवडणूक यंत्रणा, आचारसंहितेच्या काळात रखडणारी कामे या सगळ्याला ब्रेक लागेल आणि प्रशासकीय यंत्रणा अधिक प्रभावीपणे काम करू शकेल असे भाजपचे म्हणणे आहे. एक देश एक निवडणूक या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास भारतीय राजकारणात आमूलाग्र बदल पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.